घालण्याचं कारण काय होतं?
कसं आहे, मुक्काम पोस्ट कळबट या गावी जे काय जातीवाचक शब्द प्रयोग विद्यमान आमदार भास्कर जाधव यांनी केला होता त्याचा निषेध मी सातत्यानं करत आलो.
समोर
त्या पहिला आंदोलन मी पहिलं मी सगळ्या पोलीस यंत्रणेला पत्रव्यवहार केला होता आणि त्या पत्रव्यवहाराचा कोणत्याही पद्धतीची नोंद होत नव्हती, तशा पद्धतीची चौकशी चालू होत नव्हती.
समोर बाळू समोर बघायला सांग.
आणि म्हणून कळबट गावच्या सगळ्या नागरिकांनी असं म्हणाले की याच्यावरती पुढे काय, आणि मग पक्षाच्या सर्वश्रेष्ठ बाळासाहेब आंबेडकरांशी आणि बनसोडे दादा आहेत इतर लोकांशी बोलल्यानंतर असं कळलं की आपल्याला आंदोलनात्मक भूमिका करावी लागेल. आणि म्हणून त्या निमित्तानं आम्ही मुंडन आंदोलन केलं होतं. आणि त्या मुंडन आंदोलनानंतर प्रशासनाला जाग आली की काहीतरी नक्की याच्यामध्ये गोडबंगाल आहे. आणि त्या विद्यमान आमदार भास्कर जाधव यांच्या प्र प्रचाराच्या दरम्यान कळबट गावी येथे त्यांनी ज्या पद्धतीने जातीवादी शिबी शब्दप्रयोग केला तो शब्दप्रयोग असा होता की पूर्वीचे म्हणजे तिथे जी लोकं कमी आली होती त्या कमी लोकं आल्यामुळे त्यांनी विचारलं एवढी कमी लोकं का, मग बौद्धवाडची लोकं कुठं आहेत, मग बौद्धवाडची लोकं आलेत तर मग ती किती आली, तर दोन दोन आलेत. आणि मग त्यानंतर त्यांनी असं म्हणाले की तुम्हाला माहिती आहे का जुनी प्रथा काय आहे. जुनी प्रथा अशी होती की पहिले जे महार होते त्यांना जर का वरटे सांगितलं फिरवायला तर ते वरटे म्हणजे वर्दी जर सांगितली तर त्या वर्दीमध्ये सगळी लोकं यायची. मग आज का कमी लोकं आले, मग पहिल्याचे महार आत्ताच्या बौद्ध झाले म्हणून लोक येत नाहीत का, अशा पद्धतीचं ज्या संभाषण झालं त्यावेळी तिथले बहुजन वर्ग एकमेकाला हातात हात घालून जी कामं करायची ते एकमेकाला बघायला लागले आणि एकामेकाला सांगायला लागले की हे असं झालं नाही पाहिजे. आणि त्याच्यावरती सगळ्यांनी असा विचार केला की चार दिवसामध्ये हे सगळं मिटवून घेऊ आपण. आणि त्याचा चार दिवसाचं कळबटवाडीच्या नागरिकांनी बौद्धवाडीच्या लोकांनी तशा पद्धतीचं सहकार्य केलं, परंतु भास्कर जाधव यांना कोणतीही त्या शब्दाचा चिंता नाही, काही कसलं काय घेणं देणं नाही. आणि मग असं करता करता सगळ्या गोष्टी वाऱ्यासारख्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पेटत गेल्या आणि त्या सगळ्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष अण्णा जाधव यांना भेटावं म्हणजे मला भेटावं अशी त्यांची विचाराची एक ही झाली. आणि मग त्या विचारात आल्यानंतर मी त्यांना सगळं विचारलं, विचारल्यानंतर मी त्यांच्या पहिल्या वाडीत गेलो. वाडीत गेलो ज्यांनी हे ऐकलं त्यांना समोर उभं केलं आणि त्यांनी सांगितलं की साहेब खरी गोष्ट आहे, सत्य परिस्थिती आहे, आता त्या परिस्थितीला आम्हाला निषेध करायचा आहे. या पद्धतीचं जर आम्हाला पुढच्या भविष्यासाठी आमच्या पिढीने विचारले आम्ही महार आहोत का, तर मग आम्ही उत्तर द्यायला. आणि मग तशा पद्धतीचं हे सगळं आंदोलन सुरू झालं. आणि मग या आंदोलनामध्ये मुंडन झालं, त्याच्यानंतर मग आम्ही आंदोलन करते आहोत, पूर्वतयारीवर येतो, पुन्हा आम्ही आमच्या लाईफमध्ये जगत असतो सर्वसाधारण जिंदगी. असं असताना मी माझ्या गावात सतरा तारखेला जात असताना तिथं माझ्यावरती हल्ला झाला. हल्लेखोर असं म्हणत होते की लय उचलतो, लय भाषण करतो आणि शेठला बोलतो का, अशा पद्धतीचं माझ्यावरती जेव्हा शेठ बोलत तेव्हा मी पुढे अंगावर गेलो, त्यावेळी माझ्यावरती त्यांनी प्राणघातक हल्ला केला. पाच वेळा त्यांनी वार केला, परंतु एक वार माझ्या हाताला लागला आणि त्याला अकरा टाके पडली. यानंतर आम्ही प्रत्येक टायमाला बोलतो की भास्कर जाधव यांच्यावरती अट्रॉसिटी गुन्हा नोंदवा आणि हे जे काय हल्लेखोर आहेत हे संशय आम्हाला आहे की शंभर टक्के भास्कर जाधवनी पाठवलं, कारण भास्कर जाधव ही जी व्यक्ती जी आहे याची शारीरिक दृष्टी याची विचार करण्याची शक्ती आहे, याची प्रचारात सगळी भाषणं काढली तर रामपूर सारख्या ठिकाणी ते अस्पृश्य संदर्भात पण बोलले होते, म्हणजे कळबट ते येऊन बोलले पण अस्पृश्य त्या टायमाला त्या टायमाला मी ह्यांना सहकार्य करायचो, म्हणजे ही भावना कोणती, यांना काय मांडायचं, यांना काय मतदारसंघात उभं करायचं होतं, हा मोठा प्रश्न आमच्यासमोर पडला आहे. आणि म्हणून आम्ही निषेध निषेध करत आजचा हा जो काय मोर्चा आहे ॲट्रॉसिटी ॲक्ट यांच्यावरती नोंदवावी, त्यासाठी जर का डीवायएसपी म्हणतात की आमच्याकडे इव्हिडन्स नाही, तर आम्ही त्यांना सांगितलंय की तुम्ही नोंद करा. ज्या लोकांनी ऐकले ते घाबरून, भास्कर जाधवच्या ताकदीला घाबरून, त्याच्या विचाराला घाबरून, त्याच्या गुंडेगिरीला घाबरून गप्प बसत आणि तिथं चुकीची स्टेटमेंट देतात आहे असं त्यांच्याकडनं आम्हाला कळले. कलबटचे नागरिक माझ्याबरोबर आहेत, परंतु त्या लोकांनी जेव्हा समोर सगळ्या लोकांना घेऊन बसले त्यांना त्या दोघांना की तुम्हाला काय झालं ते सांगा, काय काय प्रॉब्लेम, त्यावेळी त्यांनी सांगितलं की खरी परिस्थिती आहे की रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. जर भास्कर जाधव म्हणत असले की रेकॉर्डिंग दाखवा, रेकॉर्डिंग दाखवा, ती पूर्ण रेकॉर्डिंग आम्ही कोर्टात, त्याशिवाय ज्यावेळी अॅट्रॉसिटी दाखल होईल त्या दिवशी आम्ही जे दोन साक्षीदार आहेत ते दोन साक्षीदार आम्ही कोर्टात नेण्याची पूर्वतयारी आम्ही बसलेलो, फक्त अॅट्रॉसिटी गुन्हा नोंदवा असं आमचं म्हणणं.
नाही, पण एक मिनिट थांबा ना. तुम्ही पुरावा आणलेला आहे किंवा लोक तक्रार देण्यासाठी आणलेली आहे, मात्र कळमडचेच संतोष सखाराम गमरे आणि अशोक सोमा गमरे यांनी काल संध्याकाळी येऊन इथे स्टेटमेंट असं पोलिसांना दिलेलं आहे की असा शब्दोच्चार भास्कर जाधवनी केलाच नाही म्हणून.
मी तुम्हाला तेच सांगतोय की माझ्यासारख्यावर जर अकरा टाके पडू शकतात तर माझ्या सर्वसामान्य जे नागरिक आहेत, सर्वसामान्य जे काही जग जगणारी मंडळी आहेत, पोलीसची खाकी वर्दी जरी बघितली तरी पण आमचा कोकणाचा माणूस चार गाव लांब पळतो. अशा माणसाला तुम्ही डायरेक्ट उठून घेऊन आणि सांगा स्टेटमेंट द्या, तो घाबरल्याशिवाय राहणार नाही का? ज्यांनी कधी घराच्या बाहेर गेले नाही, कधी शेतीच्या बाहेर गेले नाही, अशा नागरिकांना तुम्ही जर का येऊन जर बोलत असाल तर ते नागरिक बिचारे काय करतील, घाबरतील नाही का? आणि म्हणून घाबरेपोटी त्याच्या असणाऱ्या गुंडेशाहीला घाबरून या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. परंतु आमच्याकडे ठोस पुरावा आहे, कोर्टात आम्ही ते दाखल करणार म्हणजे करणार.
पोलिसांना आता आव्हान पोलिसांना आता.
अण्णा अण्णा एक मिनिट, अण्णा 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 एक मिनिट.
एक मिनिट.
या या सगळ्या घटना आता आतापर्यंत तुम्ही या संदर्भात आवाज उठवताय, मात्र आता एक दोन चार दिवस असा विषय झाला की अ, इतर धार्मिक संघटना आहेत आपल्याशी संलग्न, त्या धार्मिक संघटनेने आपल्या ह्या मोर्चावर अ, बहिष्कार टाकलेला आहे, म्हणजे जायचं नाही असं सक्त त्यांनी बोल हा जायचं नाही.
नाही, बहिष्कार असं नाही, काय माहितीये का, ह्याचा प्रश्न असं उत्तर असं आहे की काही ठराविक लोक ज्यांना समाजामध्ये मान नाही, सन्मान नाही, ज्यांनी कधीच समाजासमोर काही स्वतःचं अस्तित्व तयार केलं नाही, ज्यांना असं वाटतं की माझ्या पाठीमागे समाज आहे, माझ्या पाठीमागे खूप लोक आहेत, असा जे आव्हान नेतृत्व करतात आहे, म्हणजे ज्यांनी ज्यांनी भास्कर जाधवांनी त्या दिवशी काल नावं घेतली ते आमच्या पक्षाशी निगडीत नाही आहेत, ते धार्मिक संघटनेशी निगडीत नाही आहेत, त्या तशा पद्धतीचं ते लोक काम करत नाहीत. जे काय करतात आहे ते स्वार्थापोट्याने त्या भास्कर जाधवच्या पुढाऱ्या अशा अनेक पुढाऱ्यांच्या पाठीमागे राहून त्यांना सपोर्ट करण्याच्या भूमिकेमध्ये आहेत. साधं त्या लोकांनी निषेध बाळगला नाही या शब्दाचा. आणि त्यांनी जे आता म्हणतात आहे की त्यांना असं वाटतंय की बाबा हे असं नाही, भास्कर जाधवांनी तसं केलं नाही, तर हे सगळं मुळात चुकीचं आहे. ही एक बाजूची बाजू ऐकून भास्कर जाधवला सपोर्ट करण्याची म्हणजे आमच्या समाजामध्ये कशा कशा पद्धतीचे टक्केवारी करणारे काम पुढारी आमच्याकडे तयार झाले ते आज समाजाने पाहिलंय आणि समाज स्वतः विचार करतोय की ह्यांना आम्ही आमचा समाजाचा नेता समजतो, परंतु हे वेगवेगळ्या पद असणारे इथे आमदार, खासदार, नगरसेवक यांच्या बिळात जाऊन बसलेले आहेत आणि आमच्यावरती म्हणजे मेलेल्या मड्यावरची लोणी खाणारे हे आमचे पुढारी.
नसेल तर अण्णा जाधवांनी प्रत्येक समाजाच्या धार्मिक संघटनांना पत्र दिलेलं आहे की या मोर्चासाठी आम्हाला मदत नाही.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
एक मिनिट थांबा, तुम्ही समाजावर पण आरोप करताय.
तुम्ही तुम्ही जे बोलताय ठीक आहे.
हां,
एखाद्या समाजाचा अपमान झाल्यानंतर त्या अपमानाचा निषेध करण्यामध्ये आपण सहभागी व्हा, हे सहभागी व्हा म्हणणं हा आमचा नैतिक अधिकार आहे. जर ते लोक भास्कर जाधवांच्या दबावाखाली किंवा त्यांच्या प्रतिष्ठेपोटी, कारण आपल्यालाही याचं भान असलं पाहिजे, गेल्या पंधरा वीस वर्षापासून इथला खानदानी एक राजकारणी आमदार व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये खुल्या मनानं कुठलाही व्यक्ती सामान्यपणे येत नसतो. त्यामुळे आपण विनाकारण त्या गोष्टीला हा आला नाही तो आला नाही कोणाचीच हिंमत नाहीये. सगळी व्यवस्था जी आहे ही आमदार खासदारांच्या आणि इथल्या प्रस्थापित व्यवस्थेची बटीक बनलेली आहे.
नाही नाही अजी बरोबर.
त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीमध्ये कुठलंही तथ्य वाटत नाही.
आम्ही एक शेवटचा प्रश्न सांग.
पण आम्हाला एवढंच सांगायचं की फुगा कितीही मोठा असला तरी त्याला फोडण्यासाठी एक टाचणी पुरेशी असते. त्यामुळे इथल्या स्थानिक आमदारानं जर अपमानजनक शब्दाचा वापर केला असेल तर त्याचे साक्षीदार आणि फिर्यादी आमच्याकडे उपलब्ध आहेत. त्या साक्षीदार आणि फिर्यादीच्या आधारावर गुन्हा नोंदवून घ्या. गुन्हा खरा आहे की खोटा आहे हे कोर्टामध्ये ठरेल.
चालेल, बरोबर.
आमच्याकडे सगळे त्याचे पुरावे उपलब्ध आहेत. त्यामुळे अॅट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये काय होतं महाराष्ट्रभरात ते मला चांगलं माहिती आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे, मी वकील आहे आणि अॅट्रॉसिटी कायद्याचा मी बारकाईचा जाणकार आहे. त्यामुळे अॅट्रॉसिटी नोंदवायची हिंमत, अरे ज्या गावामध्ये घरच पाच दहा असतात ती माणसं काय हिंमत करणार, कोण हिंमत करणार?
साहेब साहेब तुमचं म्हणणं बरोबर आहे, अगदी तुमचं म्हणणं बरोबर.
त्यामुळे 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 तुम्ही तुम्ही जी काही बाजू मांडत आहात,
ऐका ना, ऐका ना, नाही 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 आम्ही बाजू मांडत नाही. एक लक्षात घ्या, आम्ही बाजू मांडत नाही. कायदा कायद्याच्या प्रमाण जाणार. तुम्ही तुमच्या पद्धत ऐका ना, एक एक मिनिट.
काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं असं होतं, जे तिने आव्हान केलं होतं त्या संदर्भातच फक्त म्हणत होतं.
पण नाही आले लोक घाबरून घाबरून.
संपला विषय, विषय संपला.
प्रश्न विचार दुसरा.
अण्णा, एक शेवटचा प्रश्न आहे.
अण्णा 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 एक मिनिट.
तुम्ही निवेदन दिलं, पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं या
काल भास्कर
साहेब सांगतील.
संदर्भात? एक शेवटचा प्रश्न फक्त.
पोलिसांना अॅट्रॉसिटी ऍक्टच्या अंतर्गत सेक्शन चारच्या अंतर्गत सेक्शन अठरा एच्या अंतर्गत अॅट्रॉसिटीचा स्पेशल सेक्शन आहे. अॅट्रॉसिटी ऍक्टमध्ये नो इन्क्वायरी नो अप्रुव्हल हा सिद्धांत आहे अॅट्रॉसिटीच्या सेक्शन अठरा एचा. याच्यासाठी कोणत्याही इन्क्वायरीची आणि कोणत्याही अप्रुव्हलची डीवायएसपी साहेबांना आवश्यकता नसते. अॅट्रॉसिटीच्या संदर्भातले गंभीर गुन्हे हे तत्काळ नोंदवून घेतले पाहिजे. हा अॅट्रॉसिटीच्या सेक्शनचा सगळ्यात बेसिक त्याचा एजेंडा आहे. आणि सेक्शन फोरच्या अंतर्गत जर पोलीस प्रशासन अॅट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवून घेत नसेल, त्याच्यामध्ये टाळाटाळ करत असेल, तर पोलीस प्रशासनाला सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांना सहा सहा महिन्याची पनिशमेंट या कायद्याअंतर्गत आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती केलेली आहे की अॅट्रॉसिटी घडली की नाही घडली याचा न्याय निवाडा करण्याचं काम हे कोर्टाचं आहे, पोलिसांचं नाही आहे. आपण गुन्हा नोंदवून घ्या. जर आमचा गुन्हा नोंदवून घेतल्यानंतर आमच्याकडे त्याचे पुरावे नसतील तर कोर्ट आमचा फटकार मारेल आणि आम्हाला जी शिक्षा द्यायची ती देईल.
बरोबर.
त्यामुळे पोलीस प्रशासनाने न्यायाधीशाच्या भूमिकेमध्ये पोलिसांनी येऊ नये, पोलिसांनी गुन्हा नोंद करून घ्यावा. हे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं.
अण्णा तुम्ही एक प्रश्न आहे, एक एक प्रश्न आहे.
नाही
समाज माध्यम प्रतिनिधी.
सेक्शन चारनुसार तुम्ही कोर्टात दाद मागणार आहात का?
एक मिनिट.
तक्रारीला उशीर होतो. ॲट्रॉसिटी हा
बाबा थांबेल
एक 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 महत्वाचं.
कायदा दबलेल्या
नाही नाही थांब ना, नाही, तुम्ही शेवटचा
साधारण किती गुन्हा दाखल होईल?
पीडित गरीब आणि अल्पसंख्य लोकांच्या संरक्षणाचा कायदा आहे.
विचार माहिती आहे, शेवटचा विचार महत्वाचा
त्यामुळं गरीब माणसं, खेड्यापाड्यातली माणसं भीतीपोटी, सुविधांपोटी प्रस्थापितांच्या विरोधात तोंड उघडायची हिंमत करत नाहीत. जेव्हा त्याला संरक्षण दिलं जातं, हिंमत दिली जाते, तेव्हा तो पुढे येऊन आपली भूमिका मांडतो.
आपल्याला कायद्याचं
त्यामुळे ॲट्रॉसिटीच्या सगळ्या प्रकरणांमध्ये असे कमी
नाही नाही तुम्ही तुम्हाला
आपल्याला
जास्त प्रमाणात उशीर होतो.
तुम्हाला पोलिसांनी किती दिवसाची मुदत दिलेली आहे किंवा मग एक
आपल्याला कायद्याचं नॉलेज आहे.
पोलिसांना आम्ही पोलिसांना आम्ही आमच्या वतीने अल्टिमेटम दिलेला आहे.
मिनिट तुम्हाला नाही नाही दिलेलं आहे, हां,
किती दिवसाचा किती
पोलिसांनी
किती
दिवसाचा?
आम्हाला कोणताही अल्टिमेटम, आम्ही त्यांना आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे.
दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे? त्याच्यानंतर तुमची भूमिका काय असेल?
त्याच्यानंतर तुमची काय भूमिका असेल?
आमची भूमिका आठ दिवसानंतर क्लिअर करू.
Okay okay.
अण्णा, एक प्रश्न आहे की काल समाज माध्यम प्रतिनिधींशी बोलताना भास्कर जाधव असं म्हणले की तुम्ही मुंडन आंदोलन ज्यावेळी केलं त्यावेळी ज्या समाजाचं भास्कर जाधव प्रतिनिधित्व करतात त्या समाजावरती तुम्ही काही अ, अ, बेताल वक्तव्य केलं असा त्यांचा काल आरोप आहे.
तुमच्याकडे क्लिप आहेत, त्यांना दाखवा. ते विधान पट्टू समजतात, ते एवढे हे समजतात ना आमदार आणि एवढे वर्ष त्यांना कळलं पाहिजे काय बोललं पाहिजे ते.
ठीक आहे, त्यांना तसं त्यांना तसं वाटत असेल, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं कायद्यानुसार भूमिका घ्यावी.
Thank you.
चला.